नमस्कार friends, Uja creation and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तयार ब्लाऊजवरून मा ब्लाऊजची मापे कशी घ्यायची पाहणार आहोत. तर त्यासाठी शोल्डर जॉईंट आहे तिथून पाठीमागच्या बाजूने अशी ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. नंतर आपण शोल्डरचे माप घेणार आहोत. तर त्यासाठी ब्लाऊज असं उलटा करायचा, शोल्डर जिथे जॉईंट आहे तिथे, आणि गळ्यापासून पूर्ण कटिंग आहे तिथेपर्यंत घ्यायचं आणि त्याच्या डबल करायचं. आता आपण छातीचे माप घेणार आहोत. तर हुकपट्टी आहे त्या बाजूने काकेतला जिथे जॉईंट आहे तिथून सरळ टेप लावून असं हुकपट्टीकडून माप घ्यायचं आणि त्याचा चौपट करायचं, म्हणजे पूर्ण छातीचे माप येते. आता आपण कमरपट्टी घेणार आहोत. तर कमरेसाठी पण हुकपट्टीकडून मोजायचं आहे आणि जी लुकपट्टी असते ती सोडायची आहे आणि तिथंपर्यंत हे कमरेचं पूर्ण माप घ्यायचं आहे. आता आपण बाहीची उंची घेणार आहोत. तर बाहीच्या सेंटरपासून जिथून बाही जॉईंट होते तिथून खालपर्यंत असं बाहीची उंची घ्यायची आणि खालची बाजू आहे तिथे आपल्याला बाहीचा घेर घ्यायचा आहे, असं मोजायचं आहे. आता आपण गळा मोजणार आहोत, त्यासाठी हुक लावून घ्यायचा आणि शोल्डरपासून असं गळ्याचा जिथे कर्व येतो तिथे असं सरळ टेप हे करून बघायचं. तसंच आपण हा पाठीमागच्या गळ्याचं पण माप घेणार आहोत. अशी पण गळ्याची आपण उंची मोजू शकतो.